नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलक्या सरी बरसत आहे. शेतकरी मित्रांनो, 11 जुलै रोजी राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. दुपारनंतर पावसात वाढ होईल. तर कोणकोणत्या जिल्ह्यात व तुमच्या गावात 11 जुलै रोजी कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, चाळीसगाव, मालेगाव या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. तर सिल्लोड, चिखली, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर श्रीरामपूर, पैठण, अहमदनगर, बीड, माजलगाव, जामखेड, केज या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर करमाळा, बार्शी, पेठ, तुळजापूर, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर या भागात सुद्धा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर दौंड, बारामती, जेजुरी या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. मुंबई, खोपोली, गोरेगाव या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, सातारा, वडूज, कराड, विटा या ठिकाणी आपल्याला हलका पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. सांगली, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर जिंतूर, लोणार, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, कारंजा, यवतमाळ, अमरावती, आर्वी, वर्धा, उमरेड या भागात आपल्याला काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. तर नांदेड, वाघोला, परभणी, परळी, लातूर या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, आता बघूया रात्री 11 जुलै रोजी कसं राहील पावसाचं वातावरण. शेतकरी मित्रांनो, रात्रीच्या वेळेस आपल्याला चिपळूण, गोरेगाव, खोपोली, कल्याण, डोंबिवली या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. तर लातूर, उदगीर, निजामाबाद, नांदेड, वाघोला या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. तर शेतकरी मित्रांनो, यवतमाळ, वणी, चंद्रपूर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल.
त्यानंतर आर्वी, नागपूर या भागात सुद्धा रात्री आपल्याला पावसाचं वातावरण बघायला मिळेल. नागपूरमध्ये अनेक ठिकाणी जोरदार मुसळधार पाऊस बघायला मिळेल. वारसावणी या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर गोंदियामध्ये काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. भंडारा या ठिकाणी हलका पाऊस व ढगाळ वातावरण राहील. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 11 जुलै रोजी रात्री सुद्धा आपल्याला काही ठिकाणी जोरदार पावसाचे वातावरण हे बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पंढरपूर, सोलापूर या भागात सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली, लोणार, पैठण या भागात सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस संध्याकाळच्या सुमारास बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात पावसाचे वातावरण राहील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे हवामान अंदाज, पावसाविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले Subscribe बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.